जंगलात शिकारीच्या अनेक घटना सोशल मीडियावरती viral झालेल्या तुम्ही पाहिले असतील. इथे एकाला जगण्यासाठी दुसऱ्याचा बळी जाणे हे कटू सत्य आहे. जंगलातील सर्वात धोकादायक प्राण्याविषयी बोलणं केलं तर त्यामध्ये सिंह, वाघ, मगर आणि सापाचा हा समावेश असतो. आपल्या ताकदीचा वापर करून हे शिकारी जंगलातील अनेक प्राण्यांची दररोज शिकार करताना आपण पाहिलं असेल. अशातच एका सापाचा आणखीन एक थरारक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. शिकारीच्या या दृश्यात एक असा ट्विस्ट येतो की शिकारीचं संपूर्ण दृश्यच बदलून जातं. वास्तविक व्हिडिओमध्ये सापाने एक मादी पक्षी आणि तिच्या अंड्यावर निशाणा साधण्याचा प्रयत्न केलेला तुम्हाला पाहायला मिळते. पण तितक्यात तिथे इतर पक्षी त्याच्या रक्षणासाठी येतात आणि आपल्या एकजुटीने ते सापाला चांगलाच धडा शिकवतात. नेमकं या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता की एक साप झाडावर चढून अंड्यांना खाण्याच्या उद्देशाने घरट्यावर हल्ला करू लागलेला आहे. पण मादी पक्षी त्याला असं करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न करते, ज्यानंतर साप तिच्यावर हल्ला चढवतो आणि तिच्या शरीराभोवती विळखा घालत तिची शिकार करण्याचा प्रयत्न करतो. आपल्या मुलांना वाचवण्यासाठी आई ढाल बनून पुढे आले, परंतु आता या तिचेच प्राण हिरावून घेतले जाणार की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मात्र मित्रांनो, खरा ट्विस्ट तेव्हा येतो जेव्हा तिथे अचानक अन्य पक्ष्यांचा थवा वेगाने उडत येतो. सर्व पक्षी घरट्याभोवती उडत राहतात. जे पाहता साप जरासा घाबरतो. यानंतर ते पक्षी आपल्या चोचीने सापाला पकडत त्याला हवेतून जोरात खाली फेकून देतात आणि पुढे आई ही अंड्यांना काहीतरी झालं नाही ना हे पाहण्यासाठी पुन्हा घरट्याजवळ जाते. आपण एकीनं सर्व कठीण प्रसंगावर कशी मात करू शकतो या व्हिडिओतून आपल्याला पाहायला मिळते. शेवटपर्यंत सापच विजय ठरतोय की काय असं वाटत असतानाच काही क्षणातच पूर्ण डाव बदलला आणि अखेर यात एकीचा विजय झालेला आहे. हा viral झालेला व्हिडिओ मंत्राज 2031 नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे. तर विविध अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सनं म्हटलंय, हा व्हिडिओ AI created वाटत आहे. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलंय, अरे वा, सापाची चांगली जिरवली. तर एका युजर्सनं म्हटलंय, मजा आली. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हा व्हिडिओ AI generated असावा का? नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.